संत शिरोमणी ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखी सोहळ्याला 29 जून 2024 रोजी सुरुवात होणार आहे. या माऊलींच्या पालखीसाठी माऊलींच्या रथाला बैलजोडीचा मान यावेळी वस्ताद सहादू बाबुराव कुऱ्हाडे यांच्या घराण्याकडे सुमारे 25 वर्षांनी मिळाला आहे. सुमारे 6 फूट उंच असलेल्या या हौशी आणि बाजी बैलजोडीचं विशेष ध्यान ठेवलं जातंय. स्वतंत्र मोठा गोठा यांच्याबाबत तयार करण्यात आला असून खाण्यापिण्यासाठी बराच रतीब देऊन या बैलांची विशेष ठेप ठेवली जाते. अलिशान मंडप आशियाना या बैलजोडीसाठी उभारण्यात आलाय. 2 मोठे फॅन या बैलजोडीला उष्णतेचा त्रास होऊ नये यासाठी लावण्यात आले आहेत. अलिशान मंडपाबरोबर झुंबर आणि विद्युत रोषणाई गोठ्यात करण्यात आली आहे. स्वतंत्र चारा, पाणी यांची व्यवस्था आणि स्वच्छतेची काळजी घेतली जाते. या बैलजोडीकडून माऊलींच्या पादुकांची सेवा घडणार म्हणून लोक दर्शनासाठी रांगा लावत आहेत. यासाठी चंद्रकांत बाबुराव कुऱ्हाडे यांचे चिरंजीव योगेश चंद्रकांत कुऱ्हाडे बैलांची विशेष काळजी घेत आहेत. पालखी सोहळा तोंडावर आला आहे. सुमारे महिनाभर माऊलींच्या रथाला या बैलांची जोड असणार आहे. विविध ठिकाणचे भाविक या बैलजोडीचं दर्शन घेत आहेत. श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती ट्रस्ट पुणेचे उपाध्यक्ष भाऊ रासने यांनी माजी नगरसेवक प्रकाश कुऱ्हाडे यांच्या समवेत या बैलजोडीच्या गोठ्याला आलिशान गोठ्याची पाहणी केली. यावेळी भैरवनाथ उत्सव कमिटी अध्यक्ष शंकरराव कुऱ्हाडे, ग्रामपंचायत सदस्य अनिकेत कुऱ्हाडे, माजी नगरसेवक आनंदराव मुंगसे, महेश गोरे, रमेश जाधव, ज्ञानेश्वर गुळुंजकर, अजित मधवे, राहुल भोर, मनोज कुऱ्हाडे यांच्याबरोबर दानशूर व्यक्तिमत्व सतीश मराठी सपत्नीक उपस्थित होते. न्यूज रिपोर्टर आरिफ शेख, Aaj 24 Taas, आळंदी.
Aaj 24 तास सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.